आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो दहा टक्के मराठा आरक्षण जे राज्य शासनाने जाहीर केले जे आम्हाला मान्यच नाही आहे पण जाहीर केलंय त्याची प्रोसेस चालू झाली आहे पोलीस भरतीची प्रोसेस काल पाच मार्च चे एकतीस मार्च प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे फॉर्म भरायला सांगितलेलं आहे आत्ता नीटची एक्झाम जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रियेची ती पण चालू झाली आहे नीटची एक्झामची दहा टक्के आरक्षण नीटच्या परीक्षेला ठेवलेलं नाही आणि पोलीस भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण ठेवलं असून त्याचे प्रमाणपत्र वितरित करा म्हणून कुठल्याही तहसीलला अजून आदेश आलेले नाहीत त्यानंतर त्याला क्रिमिनल एअर क्रिमिनल एअरमध्ये पण राज्य शासनानं ते वेळ खाऊ धोरण आहे एकतीस मार्चची मुदत त्याला नाही सापडणार विद्यार्थी त्या परीक्षेला बसू शकणार नाही तर सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की मराठ्यांना ईडब्ल्यू एस आरक्षण बंद केले का बंद केले तर इकडचं दहा टक्के दिले म्हणून आणि या दहा टक्के मध्ये देऊन वैद्यकीय मध्ये प्रवेश मिळत नसेल तर हे दिलेलं आरक्षण काय कामायचं आहे त्यानंतर दहा टक्के आरक्षणामध्ये पोलीस भरतीमध्ये पण अजून प्रमाणपत्र वाटप नाहीये अजून नॉन क्रिमिनलचं आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाहीये आणि हे एकतीस मार्च शेवटची तारीख दिलेली आहे तर हे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या तरुण तरुणीवर मराठा समाजाच्या खूप मोठ्या अन्याय हे शासन करत असून त्यासाठी जे निवेदन दिले आहे त्याच्यावर एकच मार्ग आहे नीटची आणि पोलीस भरती प्रवेश प्रक्रियेची याची वाढ केल्याशिवाय शासनाला नाही अन्यथा सकल मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर शासनाच्या विरोधात नक्की आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या मुद्द्यावर प्रकार काय परवा एका वृत्तपत्राच्या वर्धामन आमदार आमदार दादा कल्याण शेट्टी भेटले होते त्यांच्या कानावर हा विषय घातला त्यांनी कलेक्टर साहेबांना हा विषय सांगितला त्यांचं गांभीर्य लक्षात आलं त्यांना पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना फोनवरून बोलायला सांगितलं नीटच्या भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या मुलींशी त्यांना फोनवरून बोलायला सांगितलं की शासन जे देत आहे त्याच्यामध्ये दे मराठा समाजावर कशा प्रकारे अन्याय होते त्यांना ही बाब लक्षात आली त्यांनी तातडीनं फडणवीस साहेबांना त्यांनी फोन केला पण अजून त्यांचा काय पॉझिटिव्ह रिप्लाय आलेला नाही त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या ही गोष्ट कानावर घातली त्यांना हे निरक्षर निवेदन दिलेलं आहे लवकरात लवकर या विषयावर तोडगा निघावा व मराठा समाजाला दिलेलं जे आरक्षण आहे दहा टक्के त्याचा लाभ मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत अन्यथा शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील निवेदन तर आता आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलंच आहे एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री दोन्ही डी सी एम उपमुख्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री, मंत्री, मंत्री हसनजी मुश्रीफ या सगळ्यांना आम्ही लोकर, हे निवेदन मेल पण करतोय आणि प्रत्यक्ष पण पाठवतोय लवकरात लवकर शासनाने दिलेलं दहा टक्के आरक्षण हे टिकवण्यासाठी आणि त्याचा लाभ मिळवण्यासाठी मराठा समाजाला याच्यापुढे सहकार्य करावं